नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स या कितव्यांदा अंतराळात जाणार आहेत? उत्तर, तिसऱ्यांदा. प्रश्न क्रमांक 2, भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स या तिसऱ्यांदा अंतराळात जात आहेत. याआधी त्यांनी कोणत्या वर्षी अंतराळात प्रवेश केला होता? उत्तर, 2006 आणि 2012. प्रश्न क्रमांक 3, भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स या तिसऱ्यांदा कोणत्या देशाच्या स्टार लायनर कंपनीच्या अंतराळयानातून अंतराळात जाणार आहेत? उत्तर, अमेरिका देश. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या IITच्या सुवर्णा चॅटर्जी यांच्या नेतृत्वाखाली चिमूने रेडिओ उत्सर्जनाचा शोध लावला आहे? उत्तर, IIT Indore. प्रश्न क्रमांक 5, भारतीय खगोलशास्त्रज्ञांनी शोध लावलेल्या रेडिओ उत्सर्जन किती लाख प्रकाश वर्षे अंतराळात पसरलेला आहे? उत्तर, 20 लाख प्रकाश वर्ष. प्रश्न क्रमांक 6, कोणत्या देशाने अण्वस्त्रासह लष्करी सराव करण्याची घोषणा केली आहे? उत्तर, रशिया देश. प्रश्न क्रमांक 7, माद्रिद खुली टेनिस स्पर्धा पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? उत्तर, आंद्रेई रुबलेव. प्रश्न क्रमांक 8, माद्रिद खुली टेनिस स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावणारा आंद्रेई रुबलेव कोणत्या देशाचा टेनिस खेळाडू आहे? उत्तर, रशिया देश. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या ठिकाणच्या क्रिकेट स्टेडियममध्ये भारतातील पहिल्या हायब्रिड खेळपट्टीचे अनावरण करण्यात आले आहे?
उत्तर, धर्मशाला स्टेडियम. प्रश्न क्रमांक 10. भारतीय खगोलशास्त्रज्ञांनी कोणत्या दुर्बिणीच्या मदतीने रेडिओ उत्सर्जनाचा शोध लावला आहे? उत्तर, GMRT दुर्बीण. प्रश्न क्रमांक 11. एप्रिल महिन्यात देशाच्या सेवा क्षेत्राचा PMI निर्देशांक किती गुणांवर नोंदविला गेला आहे? उत्तर, 60.8 गुण. प्रश्न क्रमांक 12. नक्षत्र सभा खगोल पर्यटन उपक्रम कोणत्या राज्याने लॉन्च केला आहे? उत्तर, उत्तराखंड राज्य. प्रश्न क्रमांक 13. जागतिक अस्थमा दिन कधी साजरा केला जातो? उत्तर, 7 मे रोजी. प्रश्न क्रमांक 14. जागतिक ॲथलेटिक्स दिन कधी साजरा केला जातो? उत्तर, 7 मे रोजी. प्रश्न क्रमांक 15. 2024 या वर्षाच्या जागतिक अस्थमा दिनाची थीम काय आहे? उत्तर, अस्थमा शिक्षा सशक्तीकरण. प्रश्न क्रमांक 16. थॉमस कप 2024 पुरुष बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? उत्तर, चीन देश. प्रश्न क्रमांक 17. चीनने कोणत्या देशाच्या संघाचा पराभव करून थॉमस कप बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? उत्तर, इंडोनेशिया देश. प्रश्न क्रमांक 18. चीनने कितव्यांदा थॉमस कप पुरुष बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? उत्तर, 11व्यांदा. प्रश्न क्रमांक 19. उबेर कप 2024 महिला बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे?
उत्तर, चीन देश. प्रश्न क्रमांक 20. उबेर कप महिलांच्या बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद चीनने कितव्यांदा पटकावले आहे? उत्तर, 16व्यांदा. प्रश्न क्रमांक 21. Indian Super League football championship स्पर्धा 2023-24चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? उत्तर, मोहन बागान. प्रश्न क्रमांक 22. 26वी भारत आसियान वरिष्ठ अधिकारी यांची बैठक कुठे आयोजित करण्यात आली आहे? उत्तर, नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 23. नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी नाडाने कोणत्या कुस्तीपटूला निलंबित केले आहे? उत्तर, बजरंग पुनिया. प्रश्न क्रमांक 24. जोस राऊल मुलिनो यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे? उत्तर, पनामा देश. प्रश्न क्रमांक 25. कोणत्या देशाने नुकतीच 100 रुपयांची नवीन नोट छापण्यास मान्यता दिली आहे? उत्तर, नेपाळ देश.